नमस्कार, माझे नाव आरोही गजानन हेंद्रे. मी इयत्ता सहावीची विद्यार्थी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा Pankanergao, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. मी तुम्हाला ह्या पुस्तकाविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. ह्या पुस्तकाचे नाव आहे चतुर कोल्हा बदळा बोकडा. या पुस्तकाची किंमत आहे 100 रुपये. चला तर मित्रांनो, मी तुम्हाला या पुस्तकाविषयी थोडक्यात माहिती सांगते. एक गाव होते. त्या गावामध्ये एक जंगल होते. त्या जंगलामध्ये एक गंपू नावाचा कोल्हा होता. गंपू हा खूप शातीर होता. एके दिवशी ते नाही का, एके दिवशी ते नंतर ते एका जंगलामध्ये पाणी प्यायला गेले. त्याला एक रंगू नावाचा एक बोकडा राहत होता. एके दिवशी त्या चंदूला तहान लागली होती, तर ते एका विहिरीपाशी गेला. त्याला त्या विहिरीमध्ये पाणी दिसले. त्याने त्या विहिरीमध्ये पाणी उडी खाल्ली आणि पाणी पिलं. नंतर त्याला वरी निघता येऊ नव्हतं लागलं. त्याने खूप प्रयत्न केला, पण त्याला वरी निघता येऊ नव्हतं लागलं. मग नंतर त्याने खूप प्रयत्न केला. त्याला एक रंगू नावाची बकरी दिसली. त्याने त्याला आवाज दिला, "रंगू, रंगू, माझ्यासाठी थांब, मला या किनाऱ्याहून बाहेर काढ. या किनाऱ्याचं पाणी खूप गोड आणि खूप छान आहे." तर त्याने हे सर्व ऐकून त्याने पण आत उडी खाल्ली. त्याला बाहेर निघता येऊ नव्हतं लागले. मग त्याने खूप प्रयत्न केले आणि मग त्याने नंतर त्या दोघांनी खूप प्रयत्न केले, तरी पण त्या दोघांना बाहेर निघता नाही आले. नंतर चंदू म्हणाला, "तू माझ्या खांद्यावर चढ आणि वरी जाय आणि मग नंतर मला तू काढ." नंतर मग ते ऐकून त्याने त्याला वरी काढले. आणि मग नंतर त्याने ते बघितले, त्याला ते काढले वरी. आणि मग नंतर त्याने प्रयत्न केला, तरी पण त्याला निघू नव्हते लागले. मग नंतर ते दोघं त्याने प्रयत्न करून करून त्याला काढले. नंतर चंदू आणि रंगू ते दोघं खूप छान मित्र बनले. नंतर ते एके दिवशी मग नंतर ते त्याच्या घरी गेले. एके दिवशी मग ते दोघं फिरत फिरत एका जंगलामध्ये गेले. मग नंतर त्यांना एक खारुताई दिसली. ते म्हणाले, "अगं, मी नाही का ह्या जंगलामध्ये भटकलो, तू आम्हाला रस्ता सांगशील का?" ते म्हणाला, "मी तुम्हाला रस्ता मला माहीत नाही, तुमचं गावाचं नाव आणि मी कधीच या गावात आलेली नाही. मी आत्ता नवीन नवीन ह्या जंगलामध्ये राहायला आलेली आहे." मग नंतर हे ऐकून ते दोघांनी खूप प्रयत्न केला. मग नंतर मग ते सर्व झाले. मग त्या दोघांनी प्रयत्न करून खूप हे केले आणि मग ते त्या जंगलाच्या राजापाशी गेले. वाघापाशी जाऊन ते दोघं मग ते दोघं डबल त्या वाघापाशी जाऊन त्याने बघितले की ह्या ह्या जंगलामध्ये तर मला त्याने म्हणले, "महाराज, महाराज, मला ह्या जंगलामधून बाहेर काढसान का?" ते म्हणाले, "मी तर तुला बाहेर काढते, पण माझ्या हाता मला तुझ्या गावाचा रस्ता माहीत नाही." ते म्हणाला, "तू एवढा मोठा जंगलाचा राजा, तुला खूप रस्ता नाही माहीत?" नंतर त्या वाघाला खूप राग आला. नंतर मग ते म्हणाला, मला तर सगळं माहीत होतं, पण मी तुझी परीक्षा घेऊ लागलो. आता तुला ह्या जंगलामध्ये कोणीच रस्ता सांगणार नाही. मग नंतर हे सर्व झाले आणि मग नंतर ते म्हणाला, "आता तुला तर कोणीच रस्ता सांगणार नाही, कारण की तू मला हे सर्व म्हणाले."
रेडी.
आणि मग ते दोघं जाऊ लागले. तर मग नंतर ते म्हणाला की माझ्या आता तर आम्ही कसं निघू शकतो ह्या जंगलाच्या बाहेर, कारण की आम्हाला राजांनी संधी दिली नाही. मग नंतर हे सर्व झाले आणि ते कसे मसे जंगलाच्या बाहेर निघले. त्या दोघांनी हे सर्वाला सांगितले. ते सर्व प्राणी म्हणू लागले, "तू जंगलाच्या राजाला कसा काय म्हणू शकतो? आता तर तुझी काही खेळ नाही. आपल्या राजाला जर माहीत झालं तर तुला ह्या जंगलाच्या बाहेर काढून टाकतील." तर हे सर्व ऐकून त्याला खूप दुःख वाटले. ते दोघं मग फिरत फिरत दुसऱ्या जंगलामध्ये गेले. ते म्हणाले, "आता तर मी या जंगलामध्ये कधीच वापस येणार नाही, कारण की आता जर आपल्या महाराजाला कळालं तर ते आपल्याला मारून टाकतील, आपल्याला मोठ्यात मोठी सजा देईल." मग ते दुसऱ्या गावामध्ये गेले राहायला. तिथे त्या दोघांना बघून सर्व लोक खूप भिऊ लागले. चला तर मित्रांनो, ह्या गोष्टीमधून आपल्याला असे कळाले आहे की आपण कधी पण केलं तर चांगलं करायला पाहिजे, कोणाच्या बिनकामी वाटी जायला पाहिजे नाही. आणि सर्व धन्यवाद.